नमस्कार मंडळी, मी साई. शिप बघा ना कसली मोठी आहे. खाते है. नमस्कार मंडळी, मी सायली सावंत तुमचं पुन्हा स्वागत करते firticha pravas चॅनलवरती. तर आज आपण आहोत अलिबागला. मी येतानाची व्हिडिओ नाही केली, कारण की किती वेळा करू ना येतानाची व्हिडिओ, म्हणून मी येतानाची व्हिडिओ नाही केली. सो आज अलिबागमध्ये जत्रा आहे, म्हणजे आजचा लास्ट दिवस आहे. 5 दिवस होते, आजचा लास्ट दिवस आहे अलिबागला जायचं, म्हणजे या जत्रेचा. सो त्यासाठी आपण आलो आहे जत्रेसाठी. मग मयूरच्याच घरी आपण स्टे केला आहे. तर इकडनं आपण बघूया आता, रात्री आहे, म्हणजे जत्रेला रात्री जायचं आहे आपल्याला. तर इथे तिथे उंडू घ्या जरा, बघूया काय काय आहे काय, आणि जाऊया मग. चला तर. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपली जी यूट्यूब फॅमिली आहे ती 1K झाली आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद एवढं सपोर्ट केल्याबद्दल. अजूनही सपोर्ट करत राहा. चला जाऊया. मांजर आहे. कुठे गेला? तिकडे गेला. त्याचे डोळे छान आहेत. हे डोळे ऐक कसलं गोंडस आहे. ये इकडे ये. पांढरं पांढरं शुभ्र आहे पूर्ण, कुठेच घाण नाही. तर आता आम्ही जायला निघालोय. नाश्ता बिश्ता केला आणि आता जायला निघालोय. मी जरा पुढे आली. ती लोक मागण्या येत आहेत. आम्ही इकडनं गाडी म्हणजे स्कूटी बुक केली. सो ती लोक आता येतील, बघूया मागणं. केस धुतले आता. सो जाऊया आता. ही लोक आली आहेत आता. सो जाऊया आपण. बाय बाय काय मी हाय. आता बीचवरती आलोय, समोरच पाहू शकता तुम्ही
इंडिया गेट नाही, मांडवा गेट नाही, काय ग, गेटवे ऑफ इंडिया.
इथून. इकडनं गेटवे ऑफ इंडिया दिसतो. पण आता इथे आलोय. सो हे असं पहिलं आहे, म्हणजे ते पार्किंग बेकिंगचं सगळं इथे पार्क करते शिवानी. सो तिकडे जाऊया आपण आता बीचवरती. ठीक आहे, चला. ती शिप बघा ना कसली मोठी आहे.
काय याच्यामध्ये
रूम्स असतात रे,
क्रूज क्रूज.
क्रूज. कुठे गेलं पाखरू? इकडे काहीतरी होतं.
तिकडे काहीतरी काढतात आहेत
वाळू काढता येते बघ.
समुद्रात. हा, वाळू आहे, वाळू.
काय पाणी हे होत आहे खाली आणि.
बघ ना, ब्राउनिश ब्राउनिश दिसतंय. तो आम्ही लोक आता आवास बीच वरती आलोय. हा असा बीच, आवास बीच. आम्ही पहिला मांडवा काय कुठल्या तरी बीच आहे तिकडे गेलेलो, पण तिकडे एवढं रश होतं ना, मग तिकडे आम्हाला नाही आवडलं जायला. म्हटलं आपण इथे आवास बीच वरती शांत ठिकाणी जाऊया. जा, शांत ठिकाणीच जाऊया. आणि आमचं काय झालंय ना, आम्ही ट्रिपल सीट होतो, आम्हाला फाईन बसली, आम्हाला फाईन बसली आहे. काय? सो चला, आधी बीचवरती जाऊया, आधी पार्किंग बिकिंग करूया आणि मग जाऊया बीचवर. आपण मगाशी बॅक साईडला होता, तर फ्रंट साईडला आलोय. हे असं छान सुंदर झाडं झाडं सुंदर वाटतंय.
बॅक साईडने आलो. तिथून गाडी घेऊन आलो मग.
तर आपण लोक आता इथे कुठला तो बीच आहे, आवास बीच, आवास बीच, आवास बीचवरती आलोय. आता जरा फोटोशूट करूया. खरं तर आपल्याला संध्याकाळी जायचे जत्रेला, बट आम्ही असंच बीच बीच फिरतोय जरा जरा, कारण की घरात बसून काय करणार ना, म्हणून जरा फिरतोय. सो आम्ही आता इथे रेडी झाले. तिकडे वेगळे कपडे घातले, इथे वेगळे कपडे घातले. सो आता रेडी होऊया, म्हणजे झालोय जरा, सॉरी, जरा खादोडूया काहीतरी, कारण की भूक लागली आहे. खादोडून झालं की मग फोटो काढूया, थोडंसं बीचचा व्ह्यू बघूया आणि मग घरी जाऊया. इथे ना बैलगाडी आहे, मग दाखवते थोड्या वेळाने दाखवते, आता नाही वेळ. इकडे आपण आता जरा ह्या दोघी पण इथे रेडी झाल्या. वडापाव खाऊया, वडापाव. बाबू, हाय. वडापाव.
हो, मागं उतरायचं ना बोलते, मागं उतरायचं ते माहिती नव्हतं त्यामुळे नाही.
मांडव बीच पेक्षा असा आवास आवास बीच
हिला पहिल्यांदा शिकवली पाहिजे.
खूप छान आहे. ते नेम सिमिलर आहेत यार, समजत नाही यार.
एकदम जास्त लोक नाही, जास्त गर्दी नाही.
आवाज नाही जाणार तर तुम्हाला जोरात बोलावं लागणार आहे.
जास्त लोक नाही, जास्त गर्दी नाही, शांत आहे.
सुकून आहे, चांगलं आहे.
संध्याकाळी ना.
खाऊया.
पोपटी पोपटी करायला यात्रेला जायचंय, परत येणार कधी संध्याकाळी.
खाते आम्ही लोक आता चाय नाश्ता वगैरे इकडे केला आणि इकडे जरा फोटोशूट करायला आलोय. छान आहे बीच, सुंदर आहे, कोण नाही आहे, क्लीन आहे. मेन म्हणजे तो आहे की क्लीन आहे. आणि ही कुत्री इथे चाय पिते कधीपासून, ती गळी चाय आणि नाश्ताच करते, चाय आणि वडापावच खाते. इथे कोणीतरी किल्ला केलेला आहे, अशा प्रकारे सुंदर किल्ला केलेला आहे.
केलाय ना किल्ला हा.
ए,
<laughs>
सायली, आपण केलाय किल्ला.
काय ना, काय ना.
आपण गेलाय. थांब, मी थोडी साईडला येते.
मी सोडलं त्याला फोन.
खेकडी जिवंत आहे काय?
हा रे.
नाही नाही, मेली.
नाही, मेली मेली मेली.
ही नाही नाही नाही, जिवंत आहे.
सोड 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 मग, सोड मग, सोड.
नाही ग.
जिवंत आहे रे.
चल घरी घेऊन जाऊ एक चिंबोरीचं कालवण मध्ये. जिवंत आहे शिवानी, बघ.
तिला सोडायचं कसं आता?
नको नको, राहू दे ती खाण्यासाठी.
चला फोटो काढू नंतर नाही ना तो. ए, सायली, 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 बैल बैल. ए सायली, इकडे बघ ना.
इथे मगाशी पण तेच होतं बैलगाड्या शर्यतसाठी. सुंदर वाटतंय, सुंदर, अक्षरशः बरं वाटतंय. कारण की मांडवाला गेलो ना, तिकडे खूप रश होती आणि इथे एवढी रश नाहीये. छान आहे, म्हणजे माणसं नाहीये, कोणी नाहीये, कोणी नाही. तर मी लिटरली <laughs> समुद्राच्या किनारी पाण्यावरशी पोचली आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ दाखवते.
नाही.
हे. मी इकडे एक गोल काढलाय, त्याच्यानंतर इकडे एक गोल काढलाय, इकडे एक गोल काढलाय, तिकडे एक गोल काढलाय, तिकडे एक गोल काढलाय, तिकडे एक गोल. प्रॅक्टिस केली आहे मी. जरासं पुढे जाऊया, जरासं टाइमपास करूया आणि मग घरी जाऊया.
नाही, खायला जाऊया.
हां, सवारी खायला जाऊया.
ए, अलिबागला जायचं का ते खायला?
हां, तिथेच जाऊया ना.
आता सगळं भूक लागली ना त्यामुळे.
चला जाऊया, मस्त खाऊया. बरेच दिवस मी खाल्लं नाही.
शंख बघ, शंख चालतात आहेत. हे काय मध्ये मध्ये शंख आहेत.
हे इकडच्या बीचचा मला अंदाज.
हा हा बा हा बा हा बा, त्याच्यात खेकडी लपली. इवी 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 चालते ती, चालते, जात नाही हा, चालतीये ती. त्याच्या आतमध्ये कोणतरी आहे, ह्याच्या पण आतमध्ये कोणतरी आहे. बस, सापडली मोठी खेकडी. हा, मग तिला बाहेर काढतो आम्ही. अरे यार, ही बा आता आतमध्ये जाईल.
ए बॅग.
थोडंसं आम्ही जरा रिलॅक्स व्हायला आलो आहे खाली, म्हणजे मजा विजा काहीतरी केली, जरा बसायला आलो. सूर्यास्त होतोय, बघूया. तो आता आम्ही निघतोय इकडनं. आता इकडनं डायरेक्ट आम्ही जरा काहीतरी पेटपूजा करू आणि मग घरी जाऊ आणि घरनं मग जत्रेला जायचंच आहे. सो निघूया आता. आपली गाडी इथे पार्क केली आपण, जाऊया. चालू आहेत क्रिकेटचे. या या या. आमकाय घे वायट जरा हेका काय फिल्डिंग फिल्डिंग करू.
बिल्डिंग नाही, कॅप्टन ठेवला तरी चालेल, सगळे बघून आउट
कॅप्टन सगळ्यांना सिक्स.
आणि आउट होतील सगळे.
धाव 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 धाव. भरलाय. गर्दी बघा, या साईडला पण आहे, या साईडला पण आहे. लोक आता घरी आलो. घरी येऊन जरा जेवतो बिवतो आणि मग जातो. इकडे बसली जेवायला. ही काय कुठे गेली? ही काय जेवणार नाहीये. काकी आणि गेल्यात पुढे, काकी मंथन वगैरे. हिची छोटी बहीण आहे आणि तिचे पप्पा. आपण लोक एकत्र जाणार आहे ना? एकत्र जाणार आहे हो. सो जाऊया. सो जाऊया आता जत्रेला. ती इकडे गाडी चालवते, तिला डिस्टर्ब नाही करायचा. नाही, अजिबात नाही.
डायरेक्टली बाय. चलो यात्रा,
गोइंग टू यात्रा, यात्रा.
गोइंग टू यात्रा. आम्ही काय काय दिसतोय जरा.
सो इथून आता जत्रा सुरू झाली आहे. आता इथून बीच लांब आहे, थोडासा लांब आहे. आपण बघूया आता पुढे पुढे काय काय कसं काय ते ते ठेवलंय काय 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 बघूया. चपला असं धय. आमचं लहानपणीचं प्रेम.
जे की आम्हाला आई वडिलांनी कधी बसवत नाही.
नाही, मी बसलीये, मी बसलीये.
मला मम्मी बोलली, काय यामध्ये?
मजा यायची. गर्दी गर्दी गर्दी. त्या कुठे आहेत त्या? सो आपण आलोय इथे, आकाश पाळणा आहे तिकडे, काहीतरी आहे तिकडे पण आकाश पाळणाच आहे. चलणे का गर्दी आहे. य आगगाडी, आगगाडी, हा आगगाडी, ड्रॅगन गाडी, सॉरी. डिस्को डान्स, ज्याच्यात आम्ही लहानपणी बसायचो. आता ह्याच्यात बसतोय आपल्या बोटीत, बोटीत बसायचं आहे. ऐसे जाने का कैसे ऊपर, ऊपर कैसे जाने का? ए जहाज.
जगलो वाचलो, पुन्हा भेटू. न्यू ब्लॉग हा येईल तेव्हा समजायचं आम्ही जगलो. ओके. खाली राईड बाबा, नको ती.
आता इथून लांबून
बोली बोली. इकडे फक्त आकाश पाळणा आणि ब्रेक डान्स आहे, दोनच आहेत फक्त बस. आम्ही लोक आता मरणाच्या दारी चालत आहोत. <laughs> या वाल्या आकाश पाळण्यात जात आहोत. त्या दोघी तिकडे उभे आहेत. आम्ही लोक फसलोय. ही माझ्या बाजूला गुड्डी आणि ही आहे. चला. आम्ही आता थर्ड राईड मध्ये जातोय यावाल्या. ही बघ, ही कसली खुश आहे बघ, उड्या मारते.
50 रुपये तिकीट दर्शनाला लोक या सर्वांना पाहण्या बघण्यासारखे कार्यक्रम आहे.
चालय. ती आणि ही आहे.
या 50 रुपये तिकीट दर 50 रुपीज ओनली वन.
चालू झाला.
यहाँ चलती हुई गाड़ियों के एंगल टेंडर छोड़कर बताएंगे कलाकार। यहाँ सल्यूट का मारना, साइड बैलेंस करना, यहाँ चलती हुई गाड़ी को नागिन की तरह लहराना। बाकी टिकट सर्कस का यहाँ
मयुरी आणि मयुरीची छोटी बहीण, ती लोक जातात आहेत. आम्ही तिघं इकडेच आहोत.
देखने लायक दिखाने लायक प्रोग्राम है। डेंजर खेले डेंजर, डेंजर खेले डेंजर प्रोग्राम है। आप देखेंगे अपने यार दोस्तों के साथ, माता बहनों के साथ चलती हुई गाड़ी की सीट पर खड़ा हो जाना, चलती हुई गाड़ी को बिल्कुल अंत में नागिन की तरह लहरा कर बताना।
पोरत बघा तुला ना.
राणा और राहुल मौत का शिकंजा, हे राहुल खेल बंद करो, बरसते दूर हाथों का छोड़ देना, पैरों का बदलना, सल्यूट का मारना। या सोळा तिकीट वाला पहिला कार्यक्रम संपला सुटला आणि दुसऱ्या कार्यक्रमची तिकीट विक्री चालू आहे. खड़ा हो जाना. या डेंजर के डेंजर कमाल. ऐसे अनेक प्रकार के खतरनाक कारनामे कर दिखाते हैं कलाकार. इस लकड़ी की खड़ी 25 फीट की. या डेंजर के डेंजर कमाल, या जीवन आणि मृत्यू वाला खेल कार्यक्रम है. या सर्कस की दुनिया का.
10 रुपयाला सेल आहे, बघूया काय काय 10 रुपयात. हे नाही 10 रुपयाला असणार आहे काय, हे इकडचंच आहे ते 10 रुपयाला. कानातले बिनातले हे छोटे छोटे आहेत रे, पाय काय. हे आम्ही लहानपणी खेळायचो.
ती गाडी पण मस्त असं.
जाणं जात नाही भूतू, आडवा आहे, उभा करायला पाहिजे. तिथे बेबलेट आहे. इथे ही रिमोट कंट्रोलची गाडी घेतली आहे आम्ही, घेतोय म्हणजे आम्हाला नाही, मंथनला. तू तिकडे बाबू आहे. आणि हा इथे पंखा लागते हवा, ते पाहिजे तिला. काय लाज, तू एक मावशी आहेस, एका भाच्याची मावशी आहेस तू, तुला काय लाज. हे घेतलंय तिने. ए आता तिला हे पाहिजे, तिने ते घेतलं, आता तिला हे पाहिजे, आता तिला हे पाहिजे. म्हातारीची कॅसा.
राईड बीड झाल्यावरती चाललोय आता बीचवरती. देवीचं आहे सगळं. आम्ही लोक आता घरी आलो. अलिबाग बीचवरती नाही गेलो, डायरेक्ट घरी आलो. जेवलो, जरा बाहेर बसलो. सो आता सकाळी आम्हाला 5ची बस पकडायची आहे अलिबागवरनंच ना, अलिबागवरनं. सो आता झोपूया जरा आणि अलिबागवरनंच बस पकडूया. सो तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. So bye, good night. A good night, good night, bye bye.